चला, घरच्यांनी पुन्हा लावलंय कामाला. सर्व कामं आवरून भांडे गिंडे घासून मस्त फक्त थोडा वेळ निवांत बसली तर मस्त इतका छान असा मुसळधार पाऊस चालू झाला आणि पिहू धावतच बाल्कनीमध्ये आंघोळ करायला गेला. असं कधी होत नाही बरं का की आमच्या बाल्कनीमध्ये असा डायरेक्ट पाऊस येत असेल, पण आज आला आणि आम्ही दोघं मायलेकांनी त्याचा पुरेपूर आनंद घेतला. वातावरण तर इतकं भारी झालं होतं का विचारूच नका, पण त्यासोबत कामही वाढलीच. चला, बाल्कनी वगैरे क्लीन केली आणि आता करायची होती कांदा भजी. त्यासाठी कांदा चिरायला घेतला आणि जितकं आयुष्यात रडलं नसेल ना तितकं हे कांदे रडवतात खरंच. कांद्यांमध्ये छान कोथिंबीर घातली, त्यानंतर तिखट, हळद, ओवाही घातला. ओव्यामुळे ना भजे पचायला हलके होतात बरं का. सोबत ना गोड निंबही घातला. अर्धी वाटी जे आहे बेसन आणि अर्धी वाटी जे आहे तांदळाचं पीठ घातलं, मात्र मीठ घालायला विसरली. सो फायनली मीठ घातलं आणि आता भजी तळायला घेतली. यामध्ये सोडा घालायचा नसतो बरं का, नाहीतर भजी मस्त कुरकुरीत येत नाहीत. जेव्हा मी भजी करायला घेतली ना तेव्हा घरी कोणीच नव्हतं. म्हटलं चला आज तरी पहिल्यांदा गरम गरम भजी आपल्याला खायला मिळतील, पण झालं त्याचं उलटंच. भज्याच्या वासाने की काय घरचे एक एक मेंबर घरी येत गेले आणि आधी त्यांना भजी खाऊ घातली आणि मला मात्र शेवटचीच भजी खायला मिळाली. चला बाय.